तुम्हाला खर्च सांगणार आहे मी. तर आई पण इथे येऊन बसली. आई किती खर्च आला तू सांग बरं मला.
मी तुला सगळे कपडे गिपडे धरून सगळं सांगू का?
हम्म.
पन्नास आला, तीस आला.
नाही नाही जे नंतर सहा सहा हजार पाचशेमध्ये तुमचं प्लेन बुक होऊन जातं आहे. तर तिथून गेलो दिल्लीला. दिल्लीवरून आम्ही पॅकेज घेतलं होतं तीन रात्र चार दिवस असं. तर ते जे पॅकेज पडलं होतं ते मला पडलं दहा हजार रुपयामध्ये. ही जगातली पहिली मुलगी आहे, हिला लिपस्टिक आणि ते शाळेत न्यायचं आहे. काय करू या पुरी सांगा बरं. या बॅगेतून मी काढलंय. हा ती जाऊन मेकअपचे क्लासेस करायचे का तुला? नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आज तुमच्यासोबत बाकी कोणी नाही, तर आज तुमच्यासोबत पिऊ आणि कोमल बोलणार आहे. कारण की पिऊची खूप इच्छा होती तुमच्या सगळ्यांसोबत बोलण्याची, कारण की तुम्हाला माहिती ती कधी कधी खूप रडत असते. तर ती म्हणे पप्पा आज मी बोलते सगळ्यांसोबत, काय चाललंय काय नाही. तर हे बघा. का रे बाळा, हा बरं आहे का? हा जमला खेळ आता. नुसतं माझ्या बघा दोन मिनिटं कशी रडते. हा
चालू आहे प्रयत्न, रडण्याचे प्रयत्न.
अंगात आणि ती अंगात. हम्म रडासाठी कारण तर पाहिजे ना. हातापाय असे लांब करायचे आणि रडायचं जोर जोरात. तेवढंच शिकलो आणि तेवढंच येत आहे आपल्याला. काय कशी लात मारते बघ मला, का कॅमेरा ढकलते तिकडं. अवघड या पोरीचं.
मग
परी गेलेली वरती, परी आली की परीसोबत डिस्कशन करूया थोडं. ही परी आलेली आहे, परीची इच्छा काय आपण जाणून घेऊया. काय परी तुझी इच्छा सांग बरं मला. हां बस खाली. तुझी इच्छा काय सांग मला. ए परी तुला काय हवंय? काय दीदी म्हणतीन काय नाही. हां हे बघा आलं बरं का, आलं बुंड आलं बुंड आलं बुंड आलं.
अय हम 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 हम्म. दार हम्म, दार.
झालं. तर विषय काय झाला माहिती का, मला काही जणांना खूप कमेंट्स केले की दादा तू मनालीला गेलता, किती खर्च आला किती खर्च आला ते सांग. तर खर्च वगैरे सगळं काही मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे, किती खर्च आला काय खर्च आला, आमचा एकूण खर्च किती झाला ते देखील सांगणार आहे.
हो मा.
बाकी परी इकडे बसलेली कोमल आहे, तिथून आजीबाई आलेली आहे आणि आमच्या आत्या चालली गेलेली घरी. आत्या आली तिथं माहिती तुम्हाला?
हा नाही हा माहित.
व्हिडिओ दाखवलं नाही?
आली होती आत्या.
आत्या आल्या होत्या.
व्हिडिओ दाखवलं होतं का
हो,
हा रामभाऊजीच्या.
रामभाऊच्या? हां
हो मा व अये.
आलं हिला रडू. आता हिला ही रडावणी म्हणून काय करावं तुम्ही सांगा बरं. खूप रडते ही पोरगी. लालू नाही बाला, तुला का लालू येत नाही रडायचं.
तिला इकडून टाका आणि लाईट दिसले पाहिजे आणि सरळ टाका नाही असं.
हां रडायचं नाही. हा रडू नाही पिल्लू.
टोपलीसारखं बोलत या.
तर विषय माहिती आहे का तुम्हाला, खर्च सांगणार आहे मी. तर आई पण इथे येऊन बसली. आई किती खर्च आला तू सांग बरं मला.
मी तुला सगळे कपडे गिपडे धरून सगळं सांगू का? पन्नास आला, तीस आला.
नाही नाही घे कोमल तिला, घे तिला. तिने का मला व्हिडिओ पण बनवून देणार नाही, एवढी रडायला लागली ती.
हो ना.
तर <clears throat> तुम्ही राहता कुठं त्याच्यावर डिपेंड आहे आणि तिथून तुमचा खर्च वगैरे काउंट होतो. तर त्या पद्धतीनं तुम्हाला खर्च सांगतोय मी. नाही तर परीला शांत करतो, पिऊला नंतर बोलतो तुम्हाला, थांबा. तर ती परी केव्हाची रडतीये, तिचं काय विषय झाला ते सांगतोय. तिला हाच ड्रेस आवडतोय, हे बघा. हा मला जराही आवडत नाही तिच्या अंगावर, पण तिला काय काय नाही हा ड्रेस घाला आवडतो. हे बघा कसा दिसतोय हा ड्रेस. पण काय करणार, निस ते ड्रेस पाहिजे ते ड्रेस पाहिजे असंच म्हणते ती. पण मला समजेना आता काय करावं तिच्यासोबत. तर तिला जरा गोष्टी पण कळत नाही, ती तशीच नंगे बाबा फिरती, ती कपडे घालते तिने. घातला का गाई? आण मग तिला इकडं. तर चला तुम्हाला सांगतो मी काय विषय झालाय. तर मी गेलो होतो संभाजीनगरवरून. आता मी पूर्ण जालन्यापासून जी ट्रिप आहे ती तुम्हाला एकदा दोन मिनटामध्ये सगळी काही शेअर करतो. तर जालन्याहून मी संभाजीनगरला गेलो. तर संभाजीनगरला जायचे आमच्या इथून लागतं शंभर रुपये, बसनं गेलो आणि तिथून जे आहे प्लेननं गेलो दिल्लीला. संभाजीनगर ते दिल्लीचा जो प्लेनचा खर्च आहे तो साडेचार हजार रुपयापासून सात हजार रुपयापर्यंत जातो. म्हणजे कसा की प्लेन अवेलेबल आहे की नाही त्याच्यावर, प्लेन जरी अवेलेबल असेल तर सहा सहा हजार पाचशेमध्येच तुमचं प्लेन बुक होऊन जातं आहे. तर तिथून गेलो दिल्लीला. दिल्लीवरून आम्ही पॅकेज घेतलं होतं तीन रात्र चार दिवस असं. तर ते जे पॅकेज पडलं होतं ते मला पडलं दहा हजार रुपयामध्ये. म्हणजे सहा आणि चार दहा, दहा म्हणजे अकरा हजार रुपये पकडून चालू आपण पॅकेजचे त्याचे. परत यायचं तिकीट जे आहे तर ते पडलं आपल्याला पाच हजार रुपयाचं प्लेननं. कारण त्यांना पॅकेज संपल्यानंतर दिल्लीला आपल्याला परत सोडलं, दिल्लीहून संभाजीनगरला यायचं म्हटलं तर ते पाच हजार रुपये म्हणजे ते पंधरा हजार रुपये, पंधरा सोळा हजार रुपये झाले. आणि वापस याची शंभर रुपये म्हणजे आपण राऊंड फिगर सोळाच हजार पकडूया. आणि तिथं जो खर्च आला हे सोळा हजार रुपये जाण्या येण्याचा आणि पॅकेजचा पूर्ण खर्च आहे, त्यांचा त्यांच्याकडे राहणं खाणं सगळं काही त्यामध्ये येऊन जातं. राहिला ॲक्टिव्हिटीचा, आम्ही जी पॅराग्लायडिंग केली होती त्याला आम्हाला खर्च आला होता अडीच हजार रुपये आणि पाचशे रुपये फोटोचे, असे तीन हजार रुपये गेले होते. तर ते तीन हजार रुपये पर्सनल खर्च आहे, तो त्यामध्ये काउंट होणार नाही. जर की तुम्हाला खर्च असेल तुम्ही करू शकता. रिव्हर राफ्टिंग जे आहे नऊशे रुपये इच अदर, म्हणजे नऊशे रुपये एका पर्सनचे घेतलेले होते, पाण्यामधून जाणं रिव्हर राफ्टिंग. आणि परत आम्ही तिथून रोहतांग पासला गेलो होतो. तर रोहतांग पास जे आहे ते आमच्या पॅकेजमध्ये इन्क्लूड नव्हतं, ते वेगळं आम्ही घेतलं होतं. तर रोहतांग पासचा जो खर्च आहे आमच्या प-, चार जणांसाठी पाच हजार रुपये खर्च आला होता. म्हणजे सोळा हजार रुपये तुम्हाला जाणं जाऊन येणं आणि पॅकेजचा खर्च होऊन जातो. जर की तुम्हाला अदर ॲक्टिव्हिटी करायची असेल तर त्यात अजून दहा हजार रुपये खर्च ॲड करावा लागणार आहे. तर एकूण जो खर्च माझा झालेला आहे तो झालेला आहे सत्तावीस हजार रुपये.
म्हणजे सगळ्यांचा तेवढाच खर्च आलेला आहे. सत्तावीस हजार रुपयात आम्ही जाऊन येऊन सगळं काही झालेलं आहे. शॉपिंगचा खर्च त्यात पकडलेला नाही आहे. शॉपिंग वेगळी, शॉपिंगचे तुम्ही एक सात हजार रुपये पकडून चला की त्यामध्ये सगळे कपडे वगैरे, स्वेटर गिटर सगळं काही आलेलं आहे. तर असा तीस बत्तीस हजार रुपयेमध्ये माझं पाच सहा दिवस झालेले आहे. आणि हा प्लॅन अचानक कशामुळे झाला ते सांगतोय तुम्हाला, कारण की यूट्यूबचा ॲक्सिलेटर प्रोग्राम होता, त्यासाठी मी गेलेलो होतो. तर अचानकपणे प्लॅन झालेला आहे. आणि कोमल आता पिऊ लहान असल्यामुळे कोमलला घेऊन जाऊ शकत नाही, किंवा रोहतांग पासला तुम्हाला माहिती आहे थंडी कशी होती, मला किती त्रास होऊ लागला होता आणि ह्या यांना किती त्रास होईल, त्यामुळे यांना कोणालाच मी घेऊन गेलो नाही. बट आपली पिऊ जी आहे जर मोठी झाली, परी एवढी झाली तर नक्कीच मी त्यांना घेऊन रोहतांग पासला जाणार आहे. वाव परी सुंदर दिसतेस तू, इकडे बघ. हां
हा कापड.
काय शेवटी राजी झाली कडे झाला? हा मस्त दिसायलीस.
हम्म.
बॅग घे चल. ही मुलगी आहे ना एवढी आगाव झाली ना, आता ही शाळेत जायचं नाही म्हणती. काय आणलं पप्पाने? पप्पाने आणलेली ती म्हणती. काय मागते ती? बॅग मागायली का? दे तिला बॅग. बाप्पा ती आणलेली बॅग घेऊन चालली का ती छोटी माझी? अगं ती बॅग मी माझ्यासाठी आणली ती कोमल. पप्पाने आणलेली बॅग घेऊन चालली शाळेमध्ये. ती शाळेत जायची एवढं क कटाळ करते ना, आतापर्यंत एवढा भोंगात आणला, तुम्हाला खरं सांगतोय मी. तो जो पहिला जो टेक आहे तो कट करेपर्यंत हा चालू करेपर्यंत मधामध्ये नाही का अर्ध्या घंट्याचा टाईम गेला, ते फक्त परीमुळं. रडारडी, शाळेत जायचं नाही, शाळेत जायचं नाही, तेच चालू होतं तिचं. तर म्हटलं चला आता ती तयार झालेली आहे, आंघोळ वगैरे केली, आता लगेच तिला शाळेत धाडूया, जेणेकरून शाळेची सवय तर लागली पाहिजे ना, कारण की तिला शाळेची सवयसुद्धा लागलेली नाही आहे. तिच्या मनासारखं वागायला आता म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, लेकरा शाळेचं जीवावर येतं, एकदा शाळेची ओढ लागेपर्यंत, नंतर शाळाची सवय लागल्यानंतर मग ती स्वतः चालली जाईल, पण तोपर्यंत तरी सवय लागली पाहिजे. त्यामुळे त्याला शाळेत पाठवणं खूप गरजेचं आहे. बाकी सगळेजण आपापले कामं करताय, तर त्या हिशोबानं सगळ्यांना कामं करू द्या. आणि मी काय करतो तुम्हाला एक दोन मिनिटात भेटतो. पण परीचं बघूया पहिले काय. परी परी चालली शाळेमध्ये?
हो.
बॅग कोणती दिली तिला?
दप्तर तिथं एक एक लेख खडू आण, एक पाटी आण तिला.
पाहू दे. पाठीकडून आणून दिलेली आहे. किती वेळा आणून? दोनदा आणलं का ग?
ना ते अं, पाटीवर लिहिता येत नाही ना.
तू पाठी दिली नाही आणून परी मी?
ये का?
बापा ते घेऊन चालली का शाळेत तू? माही का?
रोहिणी करण्या एक पोळीला
कोणासोबत चालली? आईसोबत चालली का?
आई नेऊन बसवते, मग आजी बसते तिथं.
आईसोबत चालली का माईसोबत चालली?
नाही, आई सोबत.
बरं, माईसोबत बसशील का तिथं मग?
नाही.
माझ्या घरी जाईल.
माय घरी जाईन आई बस आणि घरचे कामं कोण करून?
मम्मी करली ना.
बस का मम्मी बाळाला आंघोळ घालता येते पिल्या?
हा.
पिऊला आंघोळ घालता येते आपल्या?
नाही मम्मी कर.
टिक्का लावून दे.
कसंच करा या पुरी, मला ते समजत नाही बाप्पा.
मला गाडी जावं म्हणून तिकडनं जावं आहे.
काजळ लावाच तिला, टिक्का नाही लावायचा.
चालली ती शाळेमध्ये, तिला शाळेत धाडूया आपण.
पावडर आण.
परी आज शाळेतून काहीतरी शिकून यायचं हा, तसं यायचं नाही तोंड घेऊन. काय
असं असं करते ती हत्ती.
आता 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 मला मला मग पप्पी जाऊन देते मॅडम.
मॅडम लावून देते पप्पी.
बाप्पा, मॅडम लिपस्टिक लावून देते. मॅडमला तेवढंच काम आहे का लिपस्टिक लावून द्यायची?
तुला गाणं कोणतं शिकवते मॅडम सांग ना. वन टू थ्री शिकवते ना बाळा तुला.
म्हण दाखव, म्हण दाखव म्हण.
नाही आपला गुच्छ करायची.
हो का?
ही जगातली पहिली मुलगी आहे, हिला लिपस्टिक आणि ते शाळेत न्यायचं. हे काय करू या पुरी सांगा बरं. या बॅगेतून मी काढलंय. हा ती जाऊन मेकअपचे क्लासेस करायचे का तुला? परी राहू दे ना घरी ते,
नाही माझे
ते माहिती का ती परत ती पाक कपाटात ठेवणार आहे.
राहू दे ना बाळा.
माझे ते
ही शाळेत नसतं नेत पिल्लू.
मला जायचं झालं.
अरे शाळेतल्या मुली घेऊन टाकतील तुझे.
आणि चेन लावून देते,
चुप.
चेन लावून देते ना.
जा तुझ्या बॅगेत टाकून ये, जा त्या बॅगेत टाकून ये.
कसं करू सांगा बरं. मेकअपचं सामान शाळेत घेऊन जायची म्हणते ती.
शाळेची बॅग कुठे?
नाही ते तिकडे.
ओय परी ऐक ना बाळा, बाळा ऐक ना बाळा, ते नसतं शाळेत घेऊन जाता येतं.
हे इथे ठेवलं.
लिपस्टिक आणि ते घेऊन जाते म्हणते मॅडम मला लावून देतात. म्हणजे मॅडम तेवढंच काम आहे का तुला लिपस्टिक लावून द्यायचे? काय करू सांगायचं आता. तुम्ही काही सवय लावली आहे लिपस्टिकची न्यायची आणि तिची एवढी.
आम्ही कुठे जाऊ लावली रे?
मग ते सामान तिला तुला माहित नाही का ते काढून द्यायचे टायमाला ते काढून द्यायचं म्हणून.
ते गपचिप होत ते तुवा काढायला लावलं ते शाईने. सरळ घाल, दप्तर घ्यायचं.
मग मग यायचं ना.
बॅग घे.
हा हा लपून ठेव. आणि मी लपून ठेवते पप्पाच्या बेल्ट बी. बाई हा काय प्रकार? अरे अरे
अरे तो तुला अरे गमया मला जायचंय ना, मला शाळेत जायचंय.
तूप लावून खाते.
हिला शाळेत जायचंय
वाटीत ये तू
आणि शाळेतून लवकर वापस यायचं नाही. हा
लय एक वाजता येते
मग
चलो भागो चलो.
पोळी व्हायची.
आई ते प्रोडक्ट घालून टाकते मग ती.
यायचं ना.
काय कुठे सगळं ठेवलं आणि पाहू दे. चप्पल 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 घालून घे, खाली ठेव.
ते काहीतरी टोचलं.
याच्यात.
हा ठेवून दे खाली. हम्म, घाल आता.
पट्टा सरळ लावा ना बेटा.
पट्टा सरळ लावत असता असा असं थांब, असं लावत असतं. हां ठीक आहे, चला चला आता बाय बाय कर. शाळेत चालली ना तू? चल इकडे बाय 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 कर, इकडे बघ, बाय बाय कर. तर चला मी जातो आता. मला बऱ्याच लोकांना खर्च विचारला होता किती येतो काय येतो, त्यामुळे हा व्हिडिओ बनवलाय. तर मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांची आणि सगळ्यांना बाय बाय.